नमस्कार मित्रांनो, शिवाजी विद्यापीठाच्या साठाव्या दीक्षांत समारंभानिमित्त बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर ज्ञानस्त्रोत केंद्रातर्फे आयोजित ग्रंथ महोत्सव शनिवार दिनांक सोळा डिसेंबर ते सोमवार दिनांक अठरा डिसेंबर दरम्यान होणार आहे. यंदा सलग सतराव्या वर्षी आयोजित या महोत्सवात पुस्तक विक्रेते, डेटाबेस पॅकेज, डिजिटल ग्रंथ आदींचा समावेश असणार आहे. या महोत्सवात शनिवारी सकाळी साडेसात वाजता ग्रंथदिंडी पालखी मिरवणूक कमला कॉलेज येथून सुरू होईल आणि त्याचा प्रारंभ कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांच्या हस्ते होणार आहे. जनता बझार, राजारामपुरी मुख्य रस्ता, माऊली चौक, सायबर चौक, शिवाजी विद्यापीठ प्रवेशद्वार क्रमांक आठ, राजमाता जिजाऊसाहेब सभागृह असा या ग्रंथदिंडीचा मार्ग राहणार आहे. या ग्रंथ महोत्सवाचे उद्घाटन दहा वाजता होणार आहे. त्यानंतर रविवारी सकाळी अकरा वाजता राजमाता जिजाऊसाहेब सभागृहात संगीत व नाट्यशास्त्र विभागाचा स्वररंग सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होईल. महोत्सवातील सर्व चाळीस स्टॉल सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत सुरू राहणार आहेत, अशी माहिती महोत्सवाचे समन्वयक डॉक्टर डी बी सुतार यांनी प्रसिद्ध केली आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या मार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.